महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज सोमवारला भंडारा जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत. सोमवारी सकाळी नऊ वाजता राजभवन नागपूर येथून रामगिरी हेलिपॅड येथे आगमन होईल. त्यानंतर नऊ वाजून दहा मिनिटांनी रामगिरी हेलिपॅडवरून शासकीय हेलिकॉप्टरने भंडाराकडे प्रयाण करतील. सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान शहापूर हेलिपॅड येथे आगमन होईल. त्यानंतर नऊ वाजून पन्नास मिनिटांच्या दरम्यान शासकीय विश्रामगृह भंडारा येथे आगमन होईल. सकाळी दहा ते साडेबारा वाजता दरम्यान राखीव वेळेत शासकीय विश्रामगृह भंडारा येथे नियोजित कार्यक्रमानुसार अभ्यागतांशी संवाद साधतील. दुपारी साडेबारा ते एक वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान राखीव वेळ, त्यानंतर शासकीय विश्रामगृह भंडारा येथून शहापूर हेलिपॅडकडे प्रयाण करतील. दुपारी दीड वाजता शहापूर हेलिपॅड येथून गोंदिया जिल्ह्याकडे प्रयाण करतील. अशा प्रकारे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचा दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज सोमवार रोजीचा दौरा कार्यक्रम भंडारा जिल्ह्यात आयोजित करण्यात आला आहे.